Jivanvedh चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
बडीशेप हा मसाल्याचा राजा आहे. बडीशेप खाल्ल्याने तोंडाला चव येते. बडीशेप आपण नेहमी पाहुण्याच्या इथे गेलं किंवा कुठेही गेलं, तोंडाचा वास येत असेल किंवा आपल्याला थोडंसं तोंडाला चव नसेल तेव्हा आपण बडीशेप खातो आणि आपल्याला मस्त वाटतं. मित्रांनो, तुम्ही जर बडीशेप खात असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला त्यातून बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतील आणि बऱ्याच गोष्टी माहिती होतील. जर समजा एखाद्या व्यक्तीला डायरिया झाला असेल तर पाच ते दहा ग्राम बडीशेप बडीशोप बडीशोप फळांच्या रसासोबत द्यायची. पचनाची अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणून बडीशेप वापरली जाते. समजा एखाद्या व्यक्तीला अन्नपचन होत नसेल तर त्यांनी जेवणानंतर थोडीशी बडीशेप घेतली तर अन्नपचन होते, रक्त शुद्ध होते व त्वचा उजळते, गोरी होते. यासाठी बडीशेप नेहमी सेवन करावी. बडीशेप, बदाम व खडीसाखर तिन्ही एकत्र केले आणि त्यांचे चूर्ण बनवले व सकाळी उपाशीपोटी एक चम्मच आणि संध्याकाळी झोपण्या झोपण्याच्या पूर्वी एक चम्मच जर पाण्यातून घेतले तर खाणाऱ्या व्यक्तीची स्मरणशक्ती तुफान वेगाने वाढते. एखाद्या व्यक्तीला खोकला झाला असेल तर एक चम्मच पाणी एक चम्मच बडीशेप एक ग्लासभर पाण्यात टाकून उकळून घ्यायची, ते गाळून घ्यायचं, त्यात दोन चम्मच मध मिक्स करायचं आणि त्या व्यक्तीला द्यायचं, त्याला तात्काळ आराम मिळतो. बडीशेप, धने, खडीसाखर हे तिन्ही गोष्टी समप्रमाणात घेतल्या, त्याची पावडर बनवली आणि रोज सकाळी आणि संध्याकाळी खाल्ल्याने बऱ्याच गोष्टीत आराम मिळतो. जसं डोके दुखणे, त्यानंतर एखाद्या व्यक्तीला ताकद कमी असेल तर ताकद वाढते. बडीशेपेचा सर्वात महत्त्वाचा गुणधर्म म्हणजे तोंडाची दुर्गंधी कमी करणे. हा मित्रांनो, जर आपण बडीशेप सेवन करत असाल तर आपल्या तोंडाचा वास शक्यतो येणार नाही. असं म्हटलं जातं की तोंडाचा वास येत असेल तर थोडी बडीशेप खा. समजा एखाद्या व्यक्तीला उलटी लागली असेल आणि ती तात्काळ थांबवायची असेल तर दोन चमच मध, काय करायचं की ते बडीशेपचं पाणी उकळून घ्यायचं, म्हणजे बडीशेपचं एक ग्लास पाणी घ्या, त्यात एक चमच बडीशेप टाका आणि ते उकळून घ्या, गाळून घ्या व त्यात जर दोन चमच मध टाकलं तर उलटी थांबते. एखाद्या व्यक्तीला पिंपल्स किंवा पुळ्या चेहऱ्यावर आल्या असतील तर त्याने काय करायचं की एक ग्लास पाण्यात एक चम्मच बडीशेप उकळून घ्यायची आणि ती जे पिंपल्स आल्यात ते पाणी थंड थोडंसं करायचं, जे पिंपल्स आल्यात त्या चेहऱ्यावर लावायचं, त्यामुळे पिंपल्स कमी होण्यास किंवा ते पुळ्या कमी होण्यास मदत होते. एखाद्या व्यक्तीला झोप येत नसेल तर त्यांनी काय करायचं की एक चम्मच बडीशेप पाण्यात उकळून घ्यायची, ते पाणी अर्धा ग्लास होऊ द्यायचं, त्याचप्रमाणे अर्धा ग्लास दूध घ्यायचं, दोन्ही मिक्स करायचं आणि झोपण्यापूर्वी ते प्यायचं, त्या व्यक्तीला छान झोप लागते.
समजा एखाद्याचं तोंड आलं असेल तर त्यांनी पण बडीशोपाचा एक चम्मच घ्यायचा आणि तो पाण्यातून उकळून घ्यायचा. कारण तुम्ही प्रत्येक वेळेस म्हणाल की उकळावा का, तर उकळाव्या उकळवल्यामुळे पूर्ण बडीशेप न खाता बडीशेपेचा पूर्ण अर्क त्या पाण्यात मिक्स होतो आणि तो आपल्या कामाला चांगला उपयोगी असतो. मग तोंड आले तर त्या व्यक्तीनं काय करायचं की ते पाणी उकळून घ्यायचं आणि त्यात थोडीशी भाजलेली चिमूटभर तुरटी टाकायची आणि दिवसातून दोन तीन वेळा त्या गुळण्या करायच्या. मग तुमच्या तोंड आलेला जो असेल ते कमी होऊन जातं. एखाद्या व्यक्तीचे डोळे येतात किंवा बऱ्याच वेळेस आपले डोळे येतात त्यावेळेस आपल्याला हा बडीशोपाचा वापर करून ते डोळे कमी करता येतात. काय करायचं की उकळत्या पाण्यात एक चम्मच बडीशोप टाकायची एक ग्लास पाण्यामध्ये आणि ते अर्ध होईपर्यंत त्याला तसंच गरम करायचं. मग ते पाणी प्यायचं आणि ते त्याच्यातलं थोडंसं पाणी तुम्ही डोळ्यांना यूज करायचं, डोळे कमी होतात. आता बघा, एखाद्याला उवा आल्या झाल्या असतील, उवा म्हणजे केसांमध्ये उवा होतात, लिखा उवा होत नाही का, तर त्या उवा झाल्या असतील तर त्याने काय करायचं की त्याची एक पेस्ट बनवायची आणि पेस्ट बनवून ती डोक्यात लावायची, उवा कमी होतात. स्त्रियांना गर्भधारणा झाल्याच्या नंतर किंवा मूल झाल्याच्या नंतर दूध कमी पडते मुलाला, त्यावेळेस बडीशोप वापरून आपण दूध वाढवू शकतो. एखाद्या व्यक्तीला जर गोरा मुलगा पाहिजे असेल तर त्यांनी जर नऊ महिन्याचं म्हणजे सुरुवातीच्या महिन्यापासून जर स्त्रियांनी जर बडीशोप खाल्ली तर त्यांचा मुल जे तयार होणार आहे किंवा जे जन्म घेणार आहे ते गोरे होतात. समजा एखाद्याला पोटदुखी असेल तर त्यांना सेंधव मीठ व सोप पावडर एकत्र करून पाण्यासोबत संध्याकाळी दोन चमच घ्या, त्याचं पोटदुखी कमी होण्यास बंद मदत होते. आपल्याला जेव्हा उचकी लागते त्यावेळेस थोडीशी बडीशोप आणि साखर एकत्र करून जर आपण चावून खाल्ली तर उचकी किंवा गुचकी बंद होण्यास मदत होते. बडीशोप त्याचप्रमाणे रक्तवर्धक असून रक्त वाढवण्यासाठी व शुद्ध करण्यासाठी तिचा उपयोग केला जातो. त्याच अजून एक शक्तिवर्धक म्हणून पण उपाय केला जातो. त्यासाठी काय करायचं की दोन बदाम, एक चम्मच बडीशोप, एक चम्मच खडीसाखर असं एकत्र करायचं आणि मिक्स करून ते द्यायचं. त्यामुळे बुद्धी वाढते आणि शक्ती पण वाढते आणि ती व्यक्ती तंदुरुस्त बनते. अशाच व अनेक उपायांनी बडीशेप हा आपल्या आहारात असेल तर तो अत्यंत लाभदायक आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा.